शेतकरी मित्रांनो, चालू वर्षी वेळेवर लागवडी झाल्यामुळे सर्व शेतकऱ्यांना अपेक्षा आहे की कापसाचं खूप चांगलं उत्पादन येईल, परंतु काही काही भागामध्ये खूप जोरदार पाऊस झाला आहे आणि जमिनीमध्ये पाणी साचून राहिल्यामुळे आता जे आहे आकस्मिक जे आहे मर कापसावर येते, कापसाचे झाडं मरताय, उमळताय, उबळून जात आहे मित्रांनो. तर यासाठी आपण काय उपाययोजना करू शकतो, जे झाड मरतंय तर त्याच्यासाठी आपण काय उपाययोजना करू शकतो ते आपण बघणार आहोत. तर आपल्याला ड्रिंचिंग करणं आवश्यक आहे. तर ड्रिंचिंग आपण कोणती करायची ते आपण बघूया. सगळ्यात महत्त्वाचं 200 ग्रॅम युरिया आपल्याला घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर 100 ग्रॅम 0050 जे विद्राव्य खत येतं ते आपल्याला घ्यायचं आहे आणि 25 ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईड. तर मित्रांनो, हे तिन्ही जे आहे प्रति 10 लिटर पाण्यासाठी पाण्यात मिसळून मित्रांनो याचं द्रावण तयार करायचं आहे आपल्याला आणि प्रति 100 मिली म्हणजे प्रत्येक झाडाला 100 मिली आपल्याला ड्रिंचिंग करता येईल. या पद्धतीनं हे द्रावण जे आहे हे आपल्याला प्रत्येक झाडाजवळ ड्रिंचिंग करायचं आहे, जेणेकरून हा मर थांबेल मित्रांनो. त्यानंतर हे जर नाही करता आलं तर दुसरी उपाययोजना आपण काय करायचं आहे, तर मित्रांनो 1 किलो जे आहे 13-045 आपल्याला घ्यायचं आहे, 1 किलो, त्यामध्ये 2 ग्रॅम जे आहे कोबाल्ट क्लोराईड आपल्याला घ्यायचं आहे मित्रांनो, 2 ग्रॅम कोबाल्ट क्लोराईड, त्यामध्ये आणखीन 250 ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईड आपल्याला घ्यायचं आहे मित्रांनो. हे जे प्रमाण आहे हे 200 लिटर पाण्याचं आहे मित्रांनो. 1 किलो 13-045 मित्रांनो, त्यानंतर 2 ग्रॅम कॉपर कोबाल्ट क्लोराईड, त्यानंतर 250 ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईड हे 200 लिटर पाण्यात घेऊन प्रति 100 ग्रॅम 100 ml आपल्याला आळवणी करणं आवश्यक आहे मित्रांनो. मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना शेअर करा मित्रांनो आणि ह्या व्हिडिओला लाईक करून आतापर्यंत आपल्या या चॅनलला जर मित्रांनो सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ज्या शेतकऱ्यांना आवश्यक आहे हा व्हिडिओ.